तालुक्यामध्ये नुकतंच सर्पदंशामुळं एक महिलेचा मृत्युमुखी पडले आणि मग अशा परिस्थितीमध्ये एकीकडं सांगितलं जात होतं चाळीस वर्षात काहीच झालं नाही, काहीच झालं नाही, आणि नुकतंच जर आज आपण पाहिलं तर आपल्या तालुक्याचे आमदार हे डॉक्टर आहेत. एकीकडं साथीचे आजार बळावतात, एकीकडं पशुच्या बाबतीमध्ये जर पाहिलं तर लंपीसारखा रोग परत एकदा या ठिकाणी तालुक्यामध्ये थैमान घालताना दिसतोय. त्याचबरोबरीने आरोग्याच्या दृष्टिकोनातून एक साधी लस वेळेवर या ठिकाणी उपलब्ध होत नाहीत, ही अतिशय खेदाची बाब आहे. या अनुषंगाने आमदार महोदयांनी देखील अतिशय स्वतः डॉक्टर आहेत, डॉक्टरी पेशामधले आहेत. मी सर्व डॉक्टरांना नाव दे देत नाहीत, कारण की ज्यावेळेस निवडणूक सुरू झाली त्या निवडणुकीच्या सुरुवातीला ज्या काही चर्चा झाल्या होत्या की चर्चा होत असताना याच पद्धतीचं सांगण्यात आलं होतं का या समोरचे उमेदवार हे डॉक्टर आहेत आणि डॉक्टरीच्या पेशामध्ये खूप काही आमूलाग्र बदल या तालुक्यात दिसतील. परंतु दुर्दैवाने मला सांगावंसं वाटतं का या तालुक्यातील आरोग्य व्यवस्था, काल परवाच एक बातमी मी पाहिली आणि त्या बातमीमध्ये स्पष्टपणे या ठिकाणी माझ्या ते लोकमतचीच बातमी होती का त्याच्यामध्ये आरोग्य व्यवस्था ही व्हेंटिलेटरवरती, अकोला तालुक्यातील आरोग्य व्यवस्था ही व्हेंटिलेटरवर आहे अशा पद्धतीची बातमी आली होती. तर या बातमीच्या जर बारकाईने ज्यावेळेस मी सर्व कार्यकर्त्यांशी बोललो, काही अधिकाऱ्यांशी बोललो, तर त्यावेळेस ही वस्तुस्थिती दिसून येते की खरोखर आरोग्याच्या बाबतीमध्ये तालुक्यामध्ये अनेक पदं या ठिकाणी वैद्यकीय पदं रिक्त आहेत आणि मग हे रिक्त पदं भरणार कधी, हे या ठिकाणी जी काळजी घ्यायला लागते ती काळजी दुर्दैवाने या ठिकाणी घेतली गेलेली नाही. त्यामुळं खऱ्या अर्थाने खरोखर या तालुक्यातील आरोग्य व्यवस्था एक व्हेंटिलेटरवर गेली का काय अशी प्रश्न माझ्याही समोर पडलेला आहे आणि त्याची शक्यता कार्यकर्त्यांशी बोलल्यानंतर निश्चितपणाने तालुका त्याच दृष्टिकोनातून पुढं वाटचाल करतोय का काय असं माझ्यासारख्याला देखील वाटणं वाटतंय. आणि वास्तविकरित्या या संदर्भामध्ये ज्यावेळेस बातमी आली, बातमी आल्यानंतर वैद्यकीय विभागातील जे अधिकारी असतील, सी ओ असतील, त्यानंतर या ठिकाणी डी एच ओ असतील, त्याचबरोबर टी एच ओ असतील, या सर्वांशी चर्चा केली. चर्चा करून त्या संदर्भात देखील राज्य शासनाकडून ज्या काही काळज्या घ्यायला पाहिजेत त्या काळज्या घेण्याच्या संदर्भात देखील माझ्याकडून एक सूचना वजा त्यांना सांगण्यात आलेलं होतं आणि त्याबद्दलच्या निश्चितपणाने येत्या दोन तीन दिवसामध्ये काही बैठका करू इच्छितो त्या आरोग्य अधिकाऱ्यांच्या समेत, हे देखील त्यांना सांगितलेलं आहे. काही या बैठका घेतल्यानंतर तात्काळ या आरोग्य यंत्रणेमध्ये देखील किंबहुना गर गोरगरीब आदिवासी बांधवांना किंवा गोरगरीब शेतकऱ्याला या ठिकाणी किरकोळ अशा पद्धतीचं एखादी लस भेटली नाही म्हणून आयुष्याचं शेवटचं टोक गाठायला लागतंय, ही अतिशय दुर्दैवाची बाब या ठिकाणी आहे. एकीकडे आम्ही बघतोय की कालच्या पेसाच्या संदर्भात.